तर बघा काय परिपत्रक आहे हे. मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या शैक्षणिक संस्था व्यवस्थापन व संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांच्यासाठी सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत पदभरतीकरता मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनासाठी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी प्राप्त गुण व इतर तपशील नोंद करण्याची सुविधा व्यवस्थापनाच्या लॉगिनवर देण्यात आली आहे. त्यामध्ये data entry for interview marks, applicant interview details या दोन मेनूतील माहिती नोंद करून भरलेली माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यानंतर lock round one selected candidate या मेनूद्वारे व्यवस्थापन स्तरावरील माहिती लॉक करावी. एकदा माहिती लॉक केल्यानंतर यामध्ये कोणते बदल करता येणार नाही, त्यामुळे माहिती लॉक करण्यापूर्वी आवश्यक ती दक्षता घ्यावी. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारास नियुक्ती आदेश देऊन त्याचा तपशील applicant interview detail for joining या मेनूद्वारे नियुक्ती आदेश दिलेल्या उमेदवारास दिलेल्या शाळेचा व नियुक्ती आदेशाचा तपशील नोंद करायचा आहे. यासाठी आपणास आवश्यक असणारे विविध रिपोर्ट्स आपण रिपोर्ट्स मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पवित्र पोर्टलवर संस्था व शाळा यांच्यासाठी स्वतंत्र युजर मॅन्युअल दिलेले आहे. शाळा मुख्याध्यापक यांच्यासाठी सूचना दिल्या आहेत. व्यवस्थापनाच्या नियुक्ती आदेशानुसार संबंधित उमेदवार शाळेत रुजू बाबतचा तपशील नोंद करण्याची सुविधा शाळा मुख्याध्यापक यांच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मुख्याध्यापक यांनी लॉग इन करण्यासाठी स्कूल पोर्टलसाठी वापरत असलेले user I D, user code या पोर्टलसाठी लॉग इन I D असेल. मुख्याध्यापकांनी फॉरवर्ड पासवर्डवर क्लिक केल्यानंतर ऑप्शन फॉर रिसेट पासवर्डमध्ये using one time password O T P send via S M S to register mobile number हे निवडून प्रोसीड या बटनावर क्लिक करावं. त्यानंतर reset password using O T P send via S M S खाली शाळेचा युडायस कोड नोंद करावा व त्यानंतर स्कूल पोर्टलसाठी नोंद असलेला मोबाईल क्रमांक नोंद करावा. कॅप्चा टाकून प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर नोंद केलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी नोंद करून व्हेरीफाय बटनवर क्लिक करावं. त्यानंतर रिसेट पासवर्डमध्ये new password, confirm new password नमूद करून कॅप्चा टाकून चेंज पासवर्ड या बटनावर क्लिक करावं. नव्याने रिसेट झालेला पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. वर नमूद केल्याप्रमाणे पूर्वीचा स्कूल पोर्टलवर नोंद असलेला मोबाईल क्रमांक जुळत नसल्याने पासवर्ड रिटेस रिसेट होत नसल्यास ते आपल्याशी संबंधित शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या लॉगिनवर मोबाईल क्रमांक बदलून करून बदल करून नव्याने पासवर्ड रिसेट करता येईल. नवीन पासवर्ड वापरून लॉग इन केल्यानंतर अप्लिकंट जॉईनिंग डिटेल या मेनू अंतर्गत व्यवस्थापनाने शाळेत नियुक्ती दिलेल्या सर्व उमेदवारांची यादी दिसेल. त्यातील उमेदवारांचे नाव निवडून त्यांच्या रुजू अहवालाबाबतची माहिती नोंद करावी. उमेदवार रुजू झाला असल्यास शालार्थ प्रणालीसाठी आवश्यक माहिती भरावी. त्यानंतर अनुदानित, अंशतः अनुदानित प्रकारातील पदावर रुजू झाला असल्यास सदर माहिती शाला प्रणालीकडे जाईल. सदरची माहिती शालार्थ प्रणालीकडे जोडल्यास काही तासात शालार्थ I D online generate होईल. तसेच शालार्थ I D आपल्या शाळेच्या शालार्थ प्रणालीतील लॉग इनवर देखील दिसेल. त्यानंतर शालार्थ प्रणालीतील मार्गदर्शक सूचनेनुसार कारवाई करायची आहे. सदर उमेदवाराची माहिती शालार्थ प्रणालीकडे न जुळल्यास काही तासात रिपोर्ट या मेनूमध्ये रिमार्क बाय शालार्थ टीम या अंतर्गत तसा त्रुटीचा तपशील दिसेल. त्यानंतर आपण पुढील दोन दिवसात आपल्या शाळेशी संबंधित विभागीय शिक्षण संचालक कार्यालयात आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहून सदर त्रुटी दूर करायची आहे. संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवरून त्रुटी पूर्तता झाल्यानंतर काही तासात शालार्थ I D on online generate होईल. तसेच शालार्थ I D आपल्या शाळेच्या शालार्थ प्रणालीवरील लॉग इनवर देखील दिसेल. त्यानंतर शालार्थ प्रणालीतील मार्गदर्शक सूचनेनुसार कारवाई करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना महत्त्वाची सूचना आहे, ते आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.